नमस्कार. ती लावणी सगळ्याला ठाऊक आहे का हो? खेळताना रंग बाई होळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा. हा, ती लावणी यासाठी आठवली की त्यातले शब्द बदलूनच मला ते वाक्य धुळवडीच्या दिवशी मी गुणगुणत होतो. खेळताना रंग बाई होळीचा, फाट लाग कोणा माझ्या विश्वासाचा. होय, थोडासा विश्वास, श्रद्धा डळमळीत व्हायला होते. ती यासाठी होते की ज्या कारणांनी म्हणून आपण काही गोष्टी निवडलेल्या असतात ना, त्या घडल्या पाहिजे असं वाटतं. आणि घडणार नसतील तर का घडलं नाही म्हणून त्रागा करण्यापेक्षा आपल्याच माणसांना याची जाणीव करून देण्याची गरज असते. तीच जाणीव करून देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. रेडी? होळीच्या रंगात भंग करणाऱ्या अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि तिथे आपल्या व्यवस्थेवरचा विश्वास थोडासा डळमळीत होण्याची शक्यता येते. विश्वास यासाठी डळमळीत होतो की त्या व्यवस्थेला आपल्या अनुरूप वागविणाऱ्या माणसांना सुद्धा जेव्हा आपलीच माणसं संशयाच्या घेरात घेत असतात तेव्हा पावलं जराशी जपून टाकायची असतात आणि जेव्हा अशी जपून पावलं टाकली जातात तेव्हा जो काही त्रास होतो तो आम्ही बघतो. घटना धुळे जिल्ह्यातली आहे. पहिली, धुळे जिल्ह्यामध्ये वानावळ नावाचं एक गाव आहे शिरपूर तालुक्यातलं, अगदी मध्य प्रदेशच्या बाउंड्री लगतचं. आणि या धुळे जिल्ह्यातल्या बाउंड्री लगतच्या गावामध्ये एका कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची एक पोस्ट सोशल मीडियावर टाकली. छत्रपती शिवाजी महाराजांची पोस्ट सोशल मीडियावर टाकणं हे काही गैर नाहीये, टाकतात सगळी लोक टाकतात, तशी यांनाही टाकली. त्या पोस्टच्या खाली तुम्हाला विरोध करायचा आहे करा, मान्य करायचं नाही नका करू, काही हरकत नाही, पण आमचा अपमान करणाऱ्या आणि आमच्या आदरस्थानांचा अपमान करणाऱ्या कमेंट्स करण्याची काय आवश्यकता आहे? तशा कमेंट्स केल्या गेल्या. आणि जेव्हा अशा कमेंट्स आल्या तेव्हा त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याच्या ऐवजी आम्ही निवडलेलं एक सरकार अस्तित्वात आहे म्हणून मायबाप सरकार त्यावर कारवाई करेल या प्रांजळ भावनेनं ती माणसं शिरपूरच्या पोलीस ठाण्यात जातात. तिथे गेल्यावर तक्रार नोंदवून घ्यावी, काय केलं तर एन सी करावी, पण नाही. तिथले पोलीस निरीक्षक, त्याची व्हिडिओ पण आहेत, ती व्हिडिओ दाखवली तर उगाच ते काय व्हायलंय आता युट्यूबवर जराही मारहाणीचा व्हिडिओ टाकावा की लगेच त्याला स्ट्राईक येणे, त्याला बंद करणे. माझे दोन तीन व्हिडिओ तर बंद केले गेलेले आहेत. लोक मला विचारतात, कुलकर्णी तुला लाज कशी वाटत नाही, हे व्हिडिओ का दाखवत नाहीस? अहो काय सांगू तुम्हाला, म्हणजे चॅनल बंद करायची वेळ येईल अशी अवस्था येते हे व्हिडिओ दाखवले तर.
म्हणजे मग मी जालन्याचा व्हिडिओ दाखवला, त्याच्यावर लगेच रिस्ट्रिक्शन्स आले, बंद करावा लागला. मी बीडचे व्हिडिओ दाखवले, म्हणजे जालना बीड ही नावं घेतल्यावरही आता रिस्ट्रिक्शन द्यायला लागेल की काय मला माहित नाही, पण ते होत आहे. त्यामुळे तो पोलिसांनी मारलेला व्हिडिओ माझ्याकडे अवेलेबल आहे, तो मी दाखवत यासाठी नाही की मारहाण दाखवली की लगेच युट्यूब कारवाई करतोय म्हणून दाखवत नाही. आता या पोराला शिवीगाळ केली, मारहाण केली, सगळं केलं. हा अधिकारी कोण होता? तर या अधिकाऱ्याचं नाव आहे के के पाटील. के के पाटलांनी शिवरायांच्या अवमानाची तक्रार घेऊन जाणाऱ्या मुलाला तक्रार दाखल करून घेऊन ठीक आहे जा बाबा असं म्हणायचं तर त्यांनी मारहाण केली. असंही म्हणायला नको होतं खरं तर जा बाबा, पण चला ठीक आहे, तुम्हाला काही करायचंच नाही आणि तुम्ही तसं केलं. जरा या के के पाटलांचा इतिहास तपासला. त्या चाळीसगावच्या आमदारांनी आम्ही व्हिडिओ केल्यानंतर जगाच्या समोर येऊन सांगितलं होतं की जाऊ द्या ना, निपटलंय प्रकरण, कशाला उगाच आपण बदलीही करतोय, माफी मागितली आहे, म्हणून आव्हानही केलं होतं की सोडून द्या आता म्हणून. मंगेश असं काहीतरी नाव आहे त्या आमदारांचं चाळीसगावच्या. लोकांनी तो विषय कानावेळा टाकला होता, पण घडलं काय होतं ते सांगणं, आठवण करून देणं आवश्यक आहे म्हणून दाखवतो. कीर्तन चालू असताना भोंग्याचा आवाज बंद करावा हे सांगायला हे पी आय महाशय कीर्तनाच्या गादीवर बुटासकट जाऊन आले होते. नाही आठवण येत यांना कधी की कुठे भोंग्याचा आवाज, कुठला कर्कश आवाज असतो आणि कुठला चांगला असतो, यांना नाही आठवत. पण उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळामध्ये ही गोष्ट घडली होती आणि हेच ते के के पाटील आहेत. या पाटलांना हिंदुत्ववाद्यांचा का राग आहे मला माहित नाही, पण ते असा राग काढत असतात आणि तिथे या लोकांना बंदी घालत असतात. बर ते ठीक आहे, चला हेही घडत होतच. प्रश्न इतकाच पडतो की ज्यांच्यावर विश्वासाने सत्तेच्या हातीच्या दोरी दिलेली आहे त्या माणसाने यावर काही कारवाई करावी की बदली हा मार्ग अशा पाटीलच्या सारख्या विषयात असू शकत नाही, नाही असू शकत. वेगळी कारवाई झाली पाहिजे. म्हणजे उद्या हे कोणत्याही ठाण्याचे प्रभारी म्हणून गेले, चाळीसगावमध्ये असताना नारदाच्या गादीवर जाऊन बंद पाडतील, एक सांगून ठेवतो, काय मला फारसा फरक पडत नाही. आयुष्यात इतक्या संकटांना सामोरं गेलोय की आता नवीन येणाऱ्या संकटाचं भय वाटत नाही.
पोलिसांना खाकी वर्दी दिली आहे ती कायद्याचं रक्षण करण्यासाठी, कायद्याचा बडगा आम्हाला दाखवून आम्हाला ठोकण्यासाठी नाही, आमच्याच कीर्तनांना बंद पाडण्यासाठी नाही, आमच्याच लोकांना ठोकून काढण्यासाठी नाही, आमच्याच लोकांना आत टाकण्यासाठी नाही. तुम्ही खाकी वर्दी अंगावर चढली की लोकांच्या पेक्षा वेगळं काहीतरी स्वतःला समजता आणि ज्या ज्या कृती करत जाता ना, त्यामुळं तुमच्यासारख्या एक दोन माणसांच्यामुळे अख्खं डिपार्टमेंट बदनाम होतं, हे विसरू नका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं फरदापूर गाव. फरदापूर हे खास करून अजिंठा लेणीचं गाव आहे. तिथून अजिंठा लेणी खूप जवळ आहे. या गावामध्ये फरदापूर नाव असल्यामुळं का काय की अजून कोणत्या कारणामुळं होळी साजरी करता आली नाही, नाही टाकता आला. छत्रपती संभाजीनगरात काही ठिकाणी गोंधळ झाला आणि होळी खेळायला बंदी घालण्यात आली. कोकणामध्ये काय झालं ते आपण बघितलं. म्हणजे जी वर्षानुवर्षापासूनची परंपरा आहे, एक माडाचं झाड, लांबलचक झाड तोडायचं आणि ते घेऊन यायचं आणि ते घेऊन आल्यावर त्याला असं छानपैकी उधळत उंच करत एक गर्दी अशी घेऊन येते. वर्षानुवर्षापासूनची परंपरा आहे आणि ती एका त्याच गावातल्या एका मशिदीसमोर नेऊन थांबवलं जातं, त्या पायऱ्यावर ते झाड टेकवलं जातं, ती झाडाचं स्वागत त्या मशिदीच्या समोर होतं आणि मग पुढे जातं. ही वेगळी नव्हे, वर्षानुवर्षापासूनची परंपरा ज्या गावात चालत आली होती त्या गावात सुद्धा गोंधळ झाला. अर्थात सुदैवाने फार काही झालं नाही, पण तिथे ठेवण्याला विरोध केला गेला. म्हणजे आमच्या परंपरांना सुद्धा रोखण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात. आणि हे सगळं आमचं सरकार गपगुमान पद्धतीनं ऐकणार असेल, बघणार असेल तर मंडळी खूप त्रास होतो. म्हणून खेळताना रंगबाई होळीचा हे फाटला ग कोणा माझ्या विश्वासाचा असं वाटायला नको, एवढीच काळजी या सरकारने घ्यावी, एवढीच विनंती आहे. नमस्कार.